नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी.
आता सांगा तुम्ही तुमचं म्हणणं काय?
हां, सांगतो. इथे तिघेजण आम्ही उभे राहिलो होतो.
हां हां
हा, फोटो काढून घेतले.
हां
मी म्हणलो कायाबद्दल हे रोड नीट करा. हा, हे समजन मंदिर आहे ना, हा, तिथं तुम्ही रोड सुधी करा.
स्मशानभूमी.
आणि ते एवढं म्हणलो. मग मी काय म्हणलो, कायाबद्दल फोटो काढायला लागले सांगा ना म्हणलो.
हम्म.
तुला मी सांगत नाही म्हणून हे दाडेल.
हां हां चालेल.
हां, बरं, एवढंच.
हां, आता इथं कागदपत्री तर काका तुमच्या श्रीरंग तडसे ते स्मशानभूमी यांच्यापुढे रोड झालेली आहे, नाली गेलेली आहे म्हणून सांगितलं यांनी.
हां,
श्री इथून तिथून नाली गेलेली आहे.
नाली इतरो कसं आहे ना, इतरो कसं आहे,
हे नाली बघा सर, हे श्रीरंग तडसेचं घर, हे
ते बी करणार झाले होते.
ह्याच्या पुढे नाहीच ना.
श्रीरंग तडसेचं घर आणि इथं नाली. आणि ह्यांचं असं कागदोपत्री म्हणणं आहे की श्रीरंग तडसेच्या घरापासून तर
हां बोल.
हो,
स्मशानभूमीपर्यंत नाली गेली आहे. आणि त्याचं दुसरं म्हणणं असं आलं आहे की समाधान आंधळे ते स्मशानभूमीपर्यंत रस्ता गेला आहे.
हां हां
समाधान आंधळेच्या घरापासून स्मशानभूमीपर्यंत रस्ता गेला आहे असं त्यानं म्हणालेत. तर गेलाय का ते रस्ता?
हां. आणि मला म्हणू दे ना, मला चला तुम्ही तहसीलला चला, कोण आहे तर कोठं रोड काढली कोठं नाही, मी बोलतो.
हां हां रस्ता झालाय का?
रोड गेली का इथं?
रोड गेलाय का तिथं? रोड
रोड झाला का? हे
नाही
माणसं मेल्यावर कुठं आणून टाकतात?
समसम भूमीला रोड झाला का?
नाही झाला, नाही झाला,
नाही झाला ना.
मेल्यावर तिथंच
माणसं मेल्यावर पहिला माणूस कुठं थांबतात?
नाही झाला.
इथंच आमच्या दर्जासमोर
माणूस मेल्या कुठं थांबते पहिला माणूस?
इथंच.
अहो फक्त मग नाव लिहिलं, माझ्या
हां
अरे बापू सांग ना.
बापाचं नाव लिहिलं, हां, फक्त.
हां ठीक आहे.
हां, आणि पैसे उचलून खाल्ले की काय आहे की मला काय माहीत.
हो.
इथं उतरतात मडे.
हां, आणि स्मशानभूमी तिथं आहे.
जोरात बोल जरा.
हो, समज म्हणजे इथं आहे,
हां, आणि तुमचे फोटो इथे घेतले त्याने काढून.
आणि इथं मडे उतरते हे जागे.
हां
आणि हटकून मी इथं ठुलो.
हां
हे कचरा राहत नव्हतं, तुला माहीत आहे, तू बी येतो म्हणलं की नाही त्या व्यंकटी याला सांग इथं काय ह्याला उतरतो म्हणून,
हां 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 हो हो बरोबर आहे.
मला इथं उतरते.
हो ना, आता स्मशानभूमी तिकडे राहिलं, मग इथं कशाला उतरू द्यायचं?
अरे मी बक्कोन भांडलो, मी काटे मेलं की मी इथं काटे टाकतो.
हां.
हम्म
हे झाड मी तोडलो,
हम्म बघा आता तुम्ही ग्रामस्थाची तुम्ही लाईव्ह लोकेशन घ्याला रस्ता.
असं आहे.
नमस्कार, मी सत्कार महामुने आपले आपल्या किनवट न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. तर जवळपास तीन दिवसापासून निसपूर हे ग्रामस्थांनी गट विकास अधिकारी कार्यालय किनवट पंचायत समिती किनवट येथे तीन दिवसासाठी आमरण उपोषण मांडले होते. त्या आमरण उपोषणामध्ये बरेच काय असे विकास कामाची म्हणजे विकास कामं केलेले आहेत, पण ते कामे हे फक्त कागदोपत्री झालेले आहेत. अक्षरशः आम्ही लाईव्ह दाखवत आहे आपल्याला की त्यांनी असं सांगले की स्मशानभूमी ते श्रीरंग तडसे यांच्या घरापर्यंत रोड झालेला आहे. पण हे बघा तुम्ही रोड कुठं दिसते आणि काय दिसते हे आपण आपले जे काही निसपूर ग्रामस्थांनी आहे त्यांनी आपल्या आपली प्रतिक्रिया मांडावी आणि सांगावी कुठं रोड झाले, काय झाले.
सर, तर आता तुम्ही म्हणल्याप्रमाणेच आता मी ग्रामपंचायत विरुद्ध पॅनलचा माणूस करण करण मुंडे, मी म्हणजे अपक्ष उभा टाकलो होतो. तर हे न हे न म्हणल्यानुसारच श्रीरंग तडसे ते स्मशानभूमीपर्यंत यांनी कागदोपत्री दाखवली की श्री इथून तिथरोक नाली आहे, नाली जे नाली काम आहे ते, आणि त्याचप्रमाणे समाधान आंधळे ते स्मशानभूमीपर्यंत सीसी रोड आहे. तर इथं ह्या ठिकाणी आल्यानंतर इथं सीसी रोडसुद्धा नाही आहे आणि नालीसुद्धा नाही आहे. हे दोन्ही बी दोन्ही बी गोष्टी फक्त कागदोपत्री केलेत आणि इथं स्थळावर नाही आहे.
आपलं नाव काय?
माझं नाव करण प्रकाश मुंडे.
करण प्रकाश मुंडे यांनी जे काही माहिती दिली हे माहिती स्वतः किंवा मग कोणाची ऐकून न देता जे पंचायत समितीने त्यांना डॉक्युमेंट दिलेले आहे किंवा ग्रामपंचायतीने जे डॉक्युमेंट दिले आहे ते डॉक्युमेंट त्यांनी बोलण्या अगोदर हे डॉक्युमेंट बोलत आहे.
नाही नाही हां हां कागद आहेत ना आपल्या
कागदोपत्री व्यवहार जे केले आहे ते त्यांनी केले, ते तुम्ही व्यवस्थित सांगा.
हां, तर हे हे जे मी बोलतो आहे हे काय असं कोणाचं एका दुसऱ्याचं ऐकून बोलत नाही आहे. जे आम्ही उपोषण केल्यानंतर आमचं जे फळ भेटलं आहे हे फळ आहे ते ह्या फळावर त्यांनी असं दिलं आहे की या कागदामध्ये असं लिहून दिलं आहे की बा ही नाली किंवा ही रस्ता आम्ही केलेली आहे आणि ह्याचे दहा दहा लाख रुपयाचे जे बांधकामाचा निधी आहे तसं करून हे फंड हे उचलून खालेलं आहे. डायरेक्ट फक्त कागदोपत्री दाखवलं आहे आणि पैसे उचलून खालेत.
काम आता
आणि ह्याच्यावर कायदेशीर कारवाई व्हावं किंवा जे अधिकारी आहेत त्या लोकांनी इथे येऊन पाहणी करावं आणि याची चौकशी करून आमच्या ग्रामस्थाचं जे काही खालेलं आहे त्या गोष्टी आम आमचं आम्हाला परत द्यावं, बस एवढीच आमची रिक्वेस्ट आहे.
हा प्रकार फक्त इथल्या या रोडसाठी आहे की अजून पण का दुसरा काही प्रकार आहे?
नाही, गावामध्ये जे जी फाईल काढल त्या फायलीमध्ये घोटाळा आहे.
गाव बरेच झाले. हां त्या फायली फायलीनुसारच होईल ना,
म्हणजे अंदाजेपणे नाही म्हटलं तरी एक सत्तर ते ऐंशी लाख रुपयाचा घोटाळा गावात झालेला आहे. सत्तर ते ऐंशीनुसार फक्त फाईल दिलं आहे आमच्या हातात, फक्त फाईल आहे, पण इथं लोकेशनवर तर कोणतेच कामं नाही आहे.
फायलीनुसारच होईल आमचं आता. फाईल फायलीनुसार आम्ही बोलणार.
तसं आता हे एक ठिकाण आहे, तसेच गावात भरपूर ठिकाण आहेत. मी तुम्हाला सगळ्याच्या प्रूफ सगट सगळ्या ठिकाणावर घेऊन जातो, प्रूफ सगट.
ओके, धन्यवाद करण साहेब.
चला राईट, तुम्ही एक मामाचा व्हिडिओ टाकून द्या त्याच्यामध्ये.
समजे आपल्याला घ्यायच्यात इड.
हां, हे नियमानुसार जी शिशी रोड व्हायला पाहिजे ते नियमानुसार पा वाय पाहिजे झिरो पॉईंट पंधरा एम एम सॉलिड पाहिजे, म्हणजे शिशीच्या खाली. त्याच्यानंतर दहा एम एमची दहा एम एमची जी गिट्टी राहते ती दहा एम एमची गिट्टी हे झिरो पॉईंट दहा एम एम साईज पाहिजे त्याची विड्थ.
खाली बघा.
त्याच्यानंतर वीस एम एमची गिट्टी झिरो पॉईंट दहा एम एम ती पाहिजे. म्हणजे टोटल आता हे आलं आहे पंचेचाळीस एम एम, ठीक आहे. पंचेचाळीस एम एम ही जी त्याची जाडी पाहिजे त्या रोडची. आता इथं तुम्ही पाहू शकता इथूनच इथे जा जाडी किती आहे आणि रस्ता किती आहे हे बघ बघू शकता.
हे जाळी किती आहे ते, हे जाळी किती आहे ते बघा.
आणि हे काम बघा ह्यांचं, हे किती हे हे कोणत्या दर्जाचं काम झालं आहे बघा.
हे बघा,
हे ही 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 रस्ता ही आता बनवलेली आहे. हे एक ते दोन वर्ष झालं ह्या रस्त्याला, एक ते दीड वर्ष गेल्या वर्षी बनवलेली रस्ता आहे.
गेल्या वर्षी बनवलं बरसातीमध्ये, एक वर्ष नाही झाला अजून तिला पाणी.
आणि हे पहिलं पहिलंच पाऊस आणि पहिल्या पाण्याची हाल बघा या रस्त्याची.
हां, हे उन्हाळ्यामध्ये बनलेले आहे.
तुम्ही बघा ही हाल बघा या रस्त्याची झालेली हाल. आणि ही रस्ता जी झालेली आहे ही रस्ता झाली आहे रेशीम कागण्यापासून समाधान आंधळेपर्यंत. हा समाधान आंधळेचं घर हे
हे घर, हे पलीकडलं हे पत्र आहे ते
आणि हे पुढचं रेशीम कागण्याचं घर आहे.
समोर आहे. चला पुढं.
ही अंडरग्राऊंड नालीचे हाल हे आता सध्या हे पूर्ण पळून गेले, पडून गेले, मधात भोकाड पडलंय.
हे अंडरग्राऊंड नाही आहे.
तिथं गोटे टाकलेत किंवा इकडून कोणी जाऊ नका अशा टाईपमध्ये.
हां, हे बंद झाले आता. हे
हां, हे बंद झालंय नाली, दिसून पडतंय काम. हे काम बघा, त्याच्यात काय अवेलेबल आहे, काय गिट्टी आहे का सँड आहे का काय अवेलेबल आहे बघा.
का आहे काय नाही
वीस एम एम बी नाही आहे, दहा एम एम बी नाही आहे.
काही
हे हे वरूनच दिसून पडतं तुम्हाला काम कोण्या दर्जाचं झालं. हे हे फक्त हात असं पायाने निघालंय पूर्ण, तर हे बघण्याची काही आवश्यकता नाही आहे इथे.
बघा ना, दाखवा ना.
आता हे रेशीम कागण्याचं घर इथं,
हे समोरचं आलं.
आता इथून बघ बघून घ्या साईडनं वीडनं झालेली रस्ता आहे,
हे समजा रोड दाखवा तुम्ही, आमचे फोटो काढता नाही. समजा बघा तुम्ही.
सीसी रस्ता दहा लाख रुपयाचा रस्ता आहे.
हे आहे, हे इथं कुठं आहे?
थांबा, हे सांगा ना एक मिनिट, थांबा.
लबाण्याचं घर आहे काय ते इथं बोल.
वसंतराव नाईक तांडा वस्ती सुधारित योजनेअंतर्गत ही सीसी रस्ता झालेली आहे. ही दहा लाखाची सीसी रस्ता आहे, दहा लाखाची तुम्ही बघू शकता. आता हे आतापर्यंत आपण व्हिडिओ घेतला आहे तिथून इथरोक ही ही रस्ता दहा लाखाची रस्ता आहे.
त्या काट्यापासून इथपर्यंत हां
ते बी कोणत्या योजनेअंतर्गत झालं आहे? वसंतराव नाईक तांडा वस्ती सुधारित योजनेअंतर्गत झालं हे काम.
झालेलं आहे.
इथं तर एक तर तांडा वस्ती बी नाही आहे इथे कुठेच.
समजायला विचारू शकता तुम्ही.
दोन दिवस दुसऱ्या फरशा पत्थर टाकले खाली आम्ही, पत्थर त्याच्या खाली. असला विकास करतात का?
असं राहतंय का?
ह्याच्या झगड्या झगड्यामध्ये गावाचा सत्यानाश करून टाकला ह्या लोकांना,
गावाचं नायनाट होऊन चाललं. बरोबर
हां, राईट राईट
ग्रामपंचायतवाल्यानं. हा एक धडाचं नाही.
बरोबर,
ह्याच्या पहिला आलेला सरपंच बी तसलाच, आताचा सरपंच बी तसलाच, ह्याच्या आधी होता ते बी तसलाच. चांगलं चांगलं म्हणून निवडून दिलं तर ते काय की नाही असे धोका करायले सगळे. ग्रामपंचायत पुरी लुटून खाऊन घेतली निसपूर गाव. दुमार आहे ना ग्रामपंचायतला सी ओनं बी डी ओनं कलेक्टरनं बजेटच देऊ नाही,
राईट.
बस
बजेट देऊच नाही. गाव जसं आहे तसंच ठेवावं ते ना.
ओके,
हां.
धन्यवाद.
हे बातमी आपल्याला
हे पुन्हा एकदा वसंतराव नाईक तांडा वस्ती सुधारित योजनेअंतर्गत दहा लाख रुपयाचं काम आहे. दहा लाख रुपयाचं काम आहे. हे कामाच्या ह्या कामाच्या हे नकाशा जे आहे, हे स्थळाचा नकाशा आहे, नकाशानुसार मी बोलालोय. नकाशामध्ये लिहून आहे की हनुमान मंदिर ते समाधान आंधळे यांच्या घरापर्यंत शिशी रस्ता टाकला आहे, जे की हे हनुमान मंदिर हे आहे आणि समाधान आंधळेचं घर हे आहे. ठीक आहे, हे आहे दहा लाखाचं काम. तुरंत त्याच्या खाली दुसरा एक नकाशा त्यांनी टाकलेला टाकलेला आहे, दिनकर गुट्टे, दिनकर गुट्टे ते अंकुश गुट्टे, सेम तेच लोकेशन. त्याच्या हनुमान मंदिराच्या साईडचं घर दिनकर गुट्टेचं आणि त्याच्या अंकुशच्या त्या समाधान आंधळेच्या घराच्या साईडचं घर अंकुश गुट्टेचं.
अंकुश कुठे
म्हणजे एकच काम दोन रस्ते केलेत आणि दहा लाख रुपयाचं बजेट इथं लंपास झालेलं आहे, म्हणजे गायब झालेलं आहे दहा लाखाचं बजेट. ठीक आहे, आता तुम्ही पाहू शकता ही रस्ता ही रस्ता मोजली तर लई झालं वीस मीटरची बी नसेल आणि इथं यांनी दहा लाख रुपयाचं काम केले, दहा मीटरची सुद्धा रस्ता नसेल. आता इथून सुरू झाली आणि इथं संपली, पाहू शकता लगेच. आता ह्याचं बजेट विदिन एक दहा पंधरा दिवस झाले किंवा एक अंदाजे एक एक दोन महिने झाले असतील अंदाजे. तर आता लगेच ह्याच कामावर ते गट्टू आणून टाकलेले आहेत. आता या गट्टूचं काम आहे दहा लाख रुपयाचं. हे ह्या कामाचा मुयाना असा आहे की हे काम हे पोचम्मादेवी मंदिर इथंच आहे, हनुमान मंदिराच्या एक्झॅक्ट मागे पोचम्मादेवी मंदिर, आणि इथं हे गट्टूचं काम करणार दहा लाखाचं काम. म्हणजे हे एवढ्याच परिसरामध्ये यांनी कमीत कमी एक वीस लाखाचं काम केलेलं आहे. आणि तुम्ही काम तर पाहू शकता इथं ते आलेलं आहे काम, ते अजून झालेलं नाही, त्याचा त्याचं आम्ही काम रोखलेलं आहे, त्याचं ते काम झालेलं नाही, पण ते काम आलेलं आहे, कागदपत्री तर काम आलेलं आहे, करणार आहेत आज ना उद्या करणार आहेत.
हम्म. म्हणजे करणार आहे ते, करणार आहे ते, ते आमच्यामुळं रुकलेलं आहे काम.
धन्यवाद धन्यवाद आपला किनवट न्यूजला माहिती दिल्याबद्दल आपलं खूप खूप आभारी आहे.
हां,
धन्यवाद धन्यवाद. निचपूर का निचपूर गावातील सर्व कामाचा लेखाजोखा हे दाखवित आहेत.
नमस्कार, मी करण मुंडे. हे आता हे तुम्ही लगेच आता पाहू शकता, हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत हे काम झालेलं आहे. हे तुम्ही पहा, काम पहा इथं, हे काम पहा.
बघून घ्या, कच्चा आहे की पक्का आहे ते.
आणि ह्या हे रोडचं काम आहे एक अंदाजे बघा, याचं काम आहे एक दहा लाख रुपयाचं काम आहे.
मासला मारल्यासारखं आहे,
ठीक आहे, दहा लाख रुपयाचं काम आहे. आणि तुम्ही हे पाहू शकता की हे दहा लाख रुपयाच्या दर्जाचं काम आहे का. तुम्ही इथं हे बघा, हे हे काम पहा, की रस्ता पहा.
मासला मारल्यासारखं आहे.
आणि हे पहिलाच पाऊस, हे हे काम होऊन एक सहा महिने,
हे काम कधी झालेलं आहे?
हे सहा महिने झाले, लई झालं, सहा महिन्याचं काम आहे हे. सहा महिन्याच्या अंतर्गत हे काम झालं आणि ह्या कामाची हाल पाहू शकता तुम्ही इथं. लगेच इथं आलेलेच आहात तुम्ही, बघून घ्या पूर्ण हाल.
तरी रोड खराब.
पूर्ण रोड कशी आहे बघून घ्या. हे साईडनं हे पहिल्या पावसामध्येच ही ह्या रोडचे हाल बघा. हे पहिलाच पाऊस, एकच पाऊस झाला, ह्याचे हाल बघा. हे गिट्टी पूर्ण ओपन झालेली आहे, पूर्ण बघा, पूर्ण ते लास्टपर्यंत तुम्ही घेऊन घ्या, पूर्ण गिट्टी खराब झालेली आहे.
पूर्ण खराब झाली, पूर्ण खराब झाली, खराब.
तर प्रशासनाने इथं येऊन एकदा चौकशी करून जावी, आमची एवढीच इच्छा आहे.
गिट्टी तर गेली, पण सिमेंटही नाही आहे, शेती नाही आहे, काही माल लावलेला नाही आहे जाग्याला.
धन्यवाद, धन्यवाद.
पुऱ्या रोडला कच्ची रोड आहे पूर्ण.
कधी झाली कधी झाली रस्ता हे आता?
हे रस्ता किती दिवस झाले या रस्त्याला होऊन?
सहा महिने झाले.
सहा महिन्यापासून हा रस्ता असाच आहे.
हा हा रस्ता असाच आहे, कच्चा रोड असल्यासारखा आहे.
अच्छा अच्छा अच्छा, धन्यवाद. आज फुलवाडी या ठिकाणी आलेला गट ग्र ग्रामपंचायत आणि जाणून घेऊ काही ग्रामस्थांची माहिती. तर आज इथलं क कसं काम झालेलं आहे?
इथं काम काहीच झालेलं नाही. जपालच्या घरापासून अंगणवाडीपर्यंत जे म्हणलेले आहे हे तुम्ही स्वतः ब बघू शकायले, बघायले. इथं रोड झालेले नाही, काहीच नाही. ते ह्या रोडचे म्हणून त्यांना झाली म्हणून ह्यांना पैसे उचलून खाल्लेले आहे. हे आम्हाला अंदाज कानून काही माहिती नाही. हे आता सगळे त्या हे काढले म्हणून आम्हाला माहिती आहे.
कागद निघल्यामुळे, हां कागद निघल्यामुळे आम्हाला सगळ्या गोष्टी माहिती.
कागदावरून आम्हाला समजायला आता की आता इथून रोड तर काही झालेलं नाही, कोणचंच काही बजेट झालेलं नाही. जेवढे कागदाचे आहे ते बजेट इथं काम झालेलं नाही. रा झालेली आहे ते एक नाली,
बस
ते रोड
काम झालेलं आहे.
या ठिकाणचं काम कागदोपत्री झालेलं आहे असं ग्रामस्थ इथ- या ठिकाणी इथे सांगत आहेत. धन्यवाद, धन्यवाद.
कागदावर लिहून ठेवलेली आहे की आपली ही रस्ता सीसी रोड झालेली आहे दहा लाखाची.
ठीक आहे. आणि एस्टिमेटमध्ये तर दाखवायला की नाली पूर्ण आहे, हनुमान
हे नालीचं काम अर्धवट झालेलं आहे. आपल्या हनुमान मंदिरापर्यंत नालीचं काम होतं तर ते गावाच्या मध्ये संपवलेलं आहे. तिथून जवळपास पंधरा मीटरच्या अंतरापासून पलीकडं संपवलेलं आहे. हनुमान मंदिर अलीकडं आहे. ह्या कामाच्या एस्टिमेटमध्ये त्यानं काम झाले हनुमान मंदिरापर्यंत लिहून कागदपत्रावर ओके केलेले आहे, पैसे उचलले आहे.
पैसे उचललेले दहा लाख रुपये.
पण हे आतापर्यंत इकडं काम चालू नाही झालेलं आहे, अर्ध्यामध्येच बंद केले आहे. हां, मी ज्येष्ठ नागरिक, फुलवाडी इथल रहिवासी, ग्रामपंचायत निसपूर. इथं आपण कुणबी म्हणून आम्ही फुलवाडी येथले रहिवासी आहो. तर हे रोड हनुमान मंदिर ते मोतीराम राठोडच्या घरापर्यंत झालेली आहे म्हणून म्हणाले, तर इथं काम कोणचं झालेलं नाही. यांचे पण बजेट उचलून खालेलं आहे. ह्यानं कागदावर ओके करून ठेवलेले आहे. हे पण अजून काही काम झालेलं नाही.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.